नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक हृदयस्पर्शी बोधकथा सांगणार आहे. विषय आहे माणुसकीचा झरा. कथा खूप छान आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. एकदा एक माणूस मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडला होता. परत येताना त्याला रस्त्यावरील एका खांबावर एक चिठ्ठी घडी करून अडकून ठेवलेली दिसली. त्याने कुतूहलाने ती चिठ्ठी उलगडून वाचायला सुरुवात केली. ती चिठ्ठी बऱ्याच वेड्यावाकड्या अक्षरामध्ये लिहिली होती. त्या चिठ्ठीतील मजकूर असा होता, माझी पन्नास रुपयाची नोट हरवली आहे. मी एक गरीब आणि वृद्ध महिला आहे. ही नोट इथेच कुठेतरी पडली असावी. मी ती नोट शोधण्याचा प्रयत्न केला, पण मला काही ती नोट सापडली नाही. ज्या कुणाला ही नोट सापडली सापडेल त्यांनी ती नोट खालील पत्त्यावर पोहोचण्याची कृपा करावी. त्या चिठ्ठीच्या शेवटी पत्ता दिला होता आणि गणपतीच्या देवा देवळाजवळ अशी खूण पण सांगितली होती. त्या माणसाला काय वाटले कुणास ठाऊक, तो माणूस पत्ता शोधत निघाला. हा पत्ता एक गरीब आणि दरिद दरिद्री झोपडीतील झोपडीतला निघाला. त्याने त्या वस्तीतील गणपती देऊळ शोधून काढले व त्या पत्त्यावरील घर पण शोधून काढले. ते घर म्हणजे एक चंद्रमोळी झोपडी होती. झोपडीचे दार बंद होते. त्याने दाराची कडी वाजवली. एक जख्ख म्हातारीने दार उघडले. त्या म्हातारीचे सर्वांग लटपटत होते. काठीचा आधार घेऊन ती कशीबशी उभी होती. शरीर खंगलेले, हो चेहरा सुरकुतलेला, गालाची हाडे वर आलेली, अंगावर फाटके कपडे, पण चेहऱ्यावर स्वाभिमान असे तिचे रूप होते. आजी, मला तुमची पन्नास रुपयाची नोट सापडली. हे घ्या तुमचे पैसे, असे म्हणून त्याने खिशातली पन्नास रुपयाची नोट काढून आजींना दिली. कमाल आहे, माझी हरवलेली पन्नास रुपयाची नोट देण्यासाठी आत्तापर्यंत चाळीस माणसे येऊन गेली, तू एक्केचाळीसवा आहेस, आजी म्हणाल्या. तुला कोणी सांगितले माझे पैसे हरवले आहेत म्हणून? आजीने विचारले. मी ते खांबावरच्या चिठ्ठीमध्ये वाचले, त्या माणसाने उत्तर दिले. एकतर माझे पैसे मुळीच हरवलेले नाहीत. दुसरे म्हणजे ती खांबावरची चिठ्ठी मी लिहिलेली नाही, कारण एकतर मला नीट दिसत नाही, त्यामुळे मी घरातून बाहेर पडत नाही. तसेच मला लिहिता वाचता पण येत नाही. कुणीतरी खोडसाळपणाने तो ती चिठ्ठी लिहिली आहे. हे मा तुझे पैसे पन्नास रुपये परत घेऊन जा, आजी म्हणाल्या. नको आजी, राहू दे पैसे तुझ तुमच्याजवळ, तुम्हालाच ते उपयोगी पडतील, तो माणूस म्हणाला. कमाल आहे, आतापर्यंत जो जो माणूस माझे हरवलेले पन्नास रुपये परत द्यायला आला त्याला मी पैसे परत घे म्हणून सांगितले तर प्रत्येकाने हेच उत्तर दिले, आजीबाई म्हणाल्या.
माझे एक काम करशील? आजीबाईने विचारले. हो, सांगा ना, तुमचे काम नक्की करीन, त्या माणसाने उत्तर दिले. अरे बाबा, जाताना ती खांबावरची चिठ्ठी फाडून टाक. लोकांना उगीच त्रास होतो आणि भुर्दंड बसतो. मी सगळ्यांना ती चिठ्ठी फाडून टाकायला सांगितली, पण अजून कोणी ते काम केलेले दिसत नाही. बहुताकवरून बहुतेक विसरले असावेत. निदान तू तरी ते काम करून टाक. असे म्हणून त्याला धन्यवाद देत त्या आजीने त्यांच्या झोपडीचे दार बंद केले. परत जाताना त्या माणसाला त्या खांबावरची चिठ्ठी दिसली. ती चिठ्ठी फाडण्यासाठी म्हणून तो त्या खांबाजवळ आला आणि थबकला. त्याच्या लक्षात आले की त्या चिठ्ठी त्या एका चिठ्ठीमुळे माणुसकीचा झरा वाहू लागला आहे. त्या चिठ्ठीमुळे अनेक लोकांची मदत त्या गरीब आजीबाईंना मिळाली आहे. आपले पन्नास रुपये गेले तर गेले, पण एक गरजू माणसाला मदत केल्याचा आनंद व समाधान आपल्याला मिळाले. असेच समाधान त्या चाळीस लोकांना पण मिळाले असेल. ही चिठ्ठी जर आपण फाडून टाकली तर माणुसकीचा झरा आटून जाईल. त्याला ती चिठ्ठी लिहिणाऱ्यांच्या माणूस माणसाचे कौतुक वाटले आणि तो चिठ्ठी न फाडताच तिथून निघून गेला. माणुसकी नाही, माणुसकी नाही अशी हकाटी आपण मारत असतो. हल्ली माणुसकी शिल्लक राहिली नाही. माणसाला माणसाची पर्वा नाही, किंमत राहिली नाही अशी बोंब ठोकतो. आपण सगळीकडे फिरत असतो, पण समाजात माणुसकीचे असे सुप्त झरे नेहमी वाहत असतात. फक्त आपल्याला ते दिसत नसतात. माणुसकीचे हे झरेच समाजाला व माणसाला जिवंत ठेवतात. असे झरे हेच समाजाच्या जिवंतपणाचे लक्षण असते. तुम्हालासुद्धा माणुसकीच्या अशा एखाद्या झऱ्यामध्ये सामील होण्याची संधी मिळाली तर ती जरूर घ्या. इतरांना मदत केल्यामुळे जो आनंद काही आनंद किंवा समाधान मिळेल याचा अनुभव जरूर घ्या. अर्थात हा अनुभव घ्यायचा की नाही हे तुम्हीच ठरवा. कसा म्हटलं वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.